उन्हाळ्यामध्ये किती टायर प्रेशर वाढला, किती हीट झाला की आपला टायर जो आहे तो फुटतो आणि किती टायर प्रेशर जो आहे तो सेफ आहे, त्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. बऱ्याचशा लोकांना प्रश्न पडतो की किती टायर प्रेशर झाला की त्याची प्रेशर जो आहे तो आपल्याला कमी करायला हवा किंवा किती प्रेशर नंतर आपल्या गाडीचा टायर जो आहे तो फुटू शकतो. तर मित्रांनो, माझ्या गाडीचा रिकमेंडेड टायर प्रेशर काय आहे ते तुम्हाला मी दाखवतो. ड्रायव्हर साईडचा इथे पहा किती आहे. पुढच्या टायरमध्ये जे आहे ते 36 PSI आणि मागच्या टायरमध्ये 32 PSI एवढा आहे. तो पण कुठला कोल्ड प्रेशर, म्हणजे गाडी चालवण्या अगोदरचा, गाडी 10 मिनिटं पेक्षा जास्त चालवली की त्याचा टायर प्रेशर जो आहे तो हीट वाढते आणि त्याच्यामुळे जे ती टायर प्रेशर तुम्हाला योग्य दाखवत नाही. गाडी चालवण्या अगोदरचं जेव्हा कोल्ड असतो टायर, चालवत नसतात, तेव्हा याचा आहे 36 PSI. तर मित्रांनो, 36 PSI पासून किती वाढला की माझ्या गाडीचा टायर फुटू शकतो. आता बघा, हा माझ्याकडे डिजिटलवाला टायर इन्फ्लेटर आहे क्युबोचा, हा चार्जिंगवाला आहे, याला वायरची वगैरे काही गरज लागत नाही. आपण टायर प्रेशर चेक करूया. तर आता मी गाडी जी आहे ती चालवलेली आहे काहीतरी अर्धा तास. बघा, 36 वरनं जे आहे ते 36.5 PSI एवढी एअर जी आहे ती याची झालेली आहे, जी की नॉर्मल आहे. तर मित्रांनो, आपला टायर प्रेशर जो आहे तो समजा की 4 PSIनी वाढला तरी तो नॉर्मल. मागे जे आहे ते मी 350 किलोमीटर कंटिन्युअसली ड्रायव्हिंग केलेली होती, त्यावेळेला माझा PSI जो आहे तो 36 वरनं 39 एवढा झालेला होता. ह्यामध्येच मी चेक केला होता. तर 4 PSIनी वाढतोय तो अगदी नॉर्मल आहे. तुम्हाला जर सांगायला गेलं तर मॅन्युफॅक्चरर जो आहे तो कोल्ड टायर प्रेशर 50 PSI एवढा आपला टायर जो आहे तो हँडल करू शकतो. 50च्या वरती गेलं, 55 60 का आपला टायर जो आहे तो फुटून जाईल. कुठला कोल्ड टायर प्रेशर. त्यामुळे कधीही ड्रायव्हिंग करत असताना जर तुमचा टायर प्रेशर समजा तुमचं 32 आहे, 32 वरनं 36 झाला, 38 झाला, तर तो नॉर्मल आहे, कारण की तुम्ही बरीचशी ड्रायव्हिंग केली त्यामुळे तो गरम आतील हवा जी आहे ती गरम झालेली आहे, त्यामुळे ह्यामध्ये प्रेशर जो आहे तो जास्त दाखवत आहे. परंतु जर 40च्या वर गेला, आता भले याची 50 PSI एवढी लिमिट जरी असली कोल्ड टायरची, ह्याचा अर्थ आपण नेहमीच त्याला 50 PSI पर्यंत पोहोचून काही चालू शकत नाही. लिमिटच्या आतमध्ये ठेवणं, सेफ राहणं आपल्यासाठी गरजेचं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त 40 PSI गरम हवा 40 PSI 41 एवढी चालू शकते. परंतु जर त्याच्या वर गेली तर अशा वेळेला जर्नीच्या मध्ये आपल्याला 1-2 PSI हवा कमी करणं खूप जास्त गरजेचं आहे. उन्हाळ्यामध्ये किती टायर प्रेशर ठेवायला हवा, जो रिकमेंडेड आहे, आपल्याला जो रिकमेंडेड केलेला आहे तोच टायर प्रेशर आपल्याला ठेवायला हवा. आणि तुम्हाला जर वाटतं तुम्ही लॉंग जर्नी करणार आहात, रेग्युलरली तुम्हाला टायरवरती लक्ष ठेवायचं तर असा काही टायर इन्फ्लेटर तुमच्याजवळ असणं खूप जास्त गरजेचं आहे. गाडीचं सगळं जे असतं डिपेंड टायरवरतीच असतं. गाडीतील लोड किती घेणार, गाडी हँडल कशी होणार, गाडीचा मायलेज किती मिळणार, सगळं सगळं गोष्टी ह्या टायरवरच अवलंबून असतो. त्यामुळे त्याची काळजी घेण्यासाठी हा टायर इन्फ्लेटर असणं तुमच्याजवळ खूप जास्त गरजेचं आहे. ह्याची किंमत आहे 2500, परंतु मी माझ्याजवळ लिंक मागा, त्याच्यामध्ये 1000 रुपयापासून असे टायर इन्फ्लेटर सुरू होतात. एक बॅटरीवाले एकदा चार्ज केलेत का 5-6 वेळा तुम्ही तुमच्या सगळ्या टायरमध्ये जे ती हवा टाकू शकता. असे टायर इन्फ्लेटर देखील आहेत. त्याची लिंक हवी असेल तर मला DM करा किंवा आपल्या हायलाइट्समध्ये तुम्हाला त्याची लिंक.